नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण सोळा सोमवार व्रताची कथा, श्रद्धेचे सामर्थ्य आणि दैवी कृपा पाहणार आहोत. चला तर मग कथेला सुरुवात करते. एकेकाळी पुरंदेश्वर नावाच्या एका सुंदर आणि समृद्ध नगरीत सुकीर्ती नावाचा एक न्यायी आणि प्रजाप्रिय राजा राज्य करत होता. त्याची पत्नी राणी सुरुची ही केवळ राजघराण्यातील सदस्य नव्हती, तर ती धार्मिकतेची आणि करुणेची मूर्ती होती. तिचे सौंदर्य बाह्य नव्हते, तर तिच्या अंतःकरणात असलेल्या असीम शांती आणि पावित्र्यातून ते अधिकच तेजस्वी भासत असे. पुरंदेश्वर नगरीतील प्रत्येक घर आनंदाने आणि समृद्धीने भरलेलं होतं, कारण तेथील लोक भगवान शिव आणि माता पार्वतीचे निस्सीम भक्त होते. त्यांच्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सोळा सोमवारचे व्रत. या व्रताला ते केवळ एक धार्मिक विधी मानत नव्हते, तर ते या जन्माच्या आणि पुढील अनेक जन्माच्या कल्याणासाठी मोक्ष देणारे आहे अशी त्यांची धारणा होती. चला तर मग आता पाहूया व्रताचं महत्त्व. राणी सुरुची दर सोमवारी अत्यंत मनोभावे भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करत असे. तिचे व्रताचे नियम अतिशय कठोर होते. ती पहाटे उठून थंड पाण्याने स्नान करत असे आणि स्वच्छ साधी वस्त्रे परिधान करत असे. उपवास करतेवेळी ती कोणत्याही सोन्या चांदीच्या वस्तूंना स्पर्श करत नव्हती. ती आपल्या राजवाड्यातून नव्हे, तर आपल्या हातात भिक्षापात्र घेऊन राज्यात फिरत होती आणि भिक्षा मागून आणलेल्या धान्यानेच भोजन करत असे. तिची ही अगाध श्रद्धा पाहून राजा सुकीर्तीही तिच्यावर खूप प्रसन्न होत असे. तिच्या तिच्या भक्तीमुळे राजवाड्यात नेहमी एक अद्भुत शांतता आणि सकारात्मकता जाणवत होती. ती फक्त स्वतःसाठीच नव्हे, तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, प्रजेच्या कल्याणासाठी आणि संपूर्ण कुटुंबाच्या सुखासाठी हे व्रत करीत होती. तिची भक्ती आणि नम्रता पाहून लोक तिला साक्षात देवी पार्वतीचा अवतार असल्यासारखी मानत होते.
तिच्या या व्रताची ख्याती दूरदूरपर्यंत पसरली होती आणि दूरच्या राज्यांचे राजा महाराजा तिच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी येत असत. अप्सरा आणि शापाची कथा आता पाहूयात. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. स्वर्गात रंभा नावाची एक अप्सरा होती. ती तिच्या अप्रतिम नृत्यासाठी आणि अपार सौंदर्यासाठी प्रसिद्ध होती. तिच्या एका नृत्यावर मोहित होऊन स्वर्गातील सर्व देव आणि ऋषीमुनी मंत्रमुग्ध होत असत. पण तिला आपल्या सौंदर्याचा आणि कलेचा खूप गर्व झाला होता. ती स्वतःला स्वर्गातील सर्वात सुंदर आणि कलावान अप्सरा मानत होती. एकदा ती देवाचा राजा इंद्राच्या दरबारात नृत्य करत असताना एका कोपऱ्यात ध्यानमग्न बसलेल्या दुर्वासा ऋषीचा अपमान केला. दुर्वासा ऋषींनी आपले डोळे उघडले आणि ते तिच्या सुंदरतेने मोहित झाले. पण तिच्या गर्वाने भरलेले नृत्य पाहून त्यांना क्रोध आला. तिने त्यांची अवहेलना करत हसून नृत्य सुरूच ठेवले. क्रोधित होऊन दुर्वासा ऋषींनी तिला शाप दिला की तुझ्या सौंदर्याचा आणि गर्वाचा अभिमान तुला नष्ट करेल. जा, तू पृथ्वीवर मानवी रूपात जन्म घे. तुझे सौंदर्य आणि ऐश्वर नष्ट होईल आणि तू सर्व सुख समृद्धी गमावून एका दुःखी आणि गरीब कुटुंबात जन्म घेशील. शाप ऐकून रंभा घाबरली. तिने तात्काळ आपले नृत्य थांबवले आणि हात जोडून ऋषींची क्षमा मागितली. तिने सांगितलं, हे ऋषीराज, माझ्या चुकीची मला जाणीव झाली आहे. कृपया मला क्षमा करा. पण ऋषीचा क्रोध शांत झाला नव्हता. रंभा पृथ्वीवर आली आणि आपले सर्व ऐश्वर गमावून एका गरीब कुटुंबात जन्म घेतला. तिच्या नवीन जीवनात तिला खूप दुःख आणि वेदना सहन कराव्या लागल्या. ती रोज आपल्या नशिबाला दोष देत होती. एके दिवशी काही वर्षानंतर एका ज्ञानी ऋषींचे ध्यान तिच्या घराजवळ लागले. त्यांनी तिला खूप दुःखी पाहिलं आणि तिच्या दुःखाचे कारण विचारले. तिने आपली व्यथा सांगितली आणि सांगितलं की ती कशी एका अप्सरेपासून मानवी रूपात आली. ऋषींनी तिला सांगितलं, घाबरू नकोस, तुझ्या शापाचे निवारण सोळा सोमवारच्या व्रताने होईल. हे व्रत पूर्ण श्रद्धेने कर. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने तुझा शाप दूर होईल. ऋषीच्या सांगण्यावरून तिने हे व्रत पूर्ण भक्तिभावाने सुरू केले. दर सोमवारी ती सकाळी लवकर उठून स्नान करत असे, स्वच्छ कपडे परिधान करत असे आणि शिवमंदिरात जाऊन बेलपत्र, दूध आणि जल अर्पण करू लागली. तिने व्रत पूर्ण झाल्यावर तिचा शाप दूर झाला आणि ती पुन्हा स्वर्गात परत गेली. तिचे सौंदर्य, तिचे नृत्य आणि तिचा आनंद परत आला. या घटनेमुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्वत्र सोळा सोमवार व्रताचे महत्त्व अधिकच वाढले. मित्रांनो, आता पाहूयात कार्तिक आणि ब्राह्मणाची कथा. एके दिवशी भगवान कार्तिक त्यांच्या पृथ्वीवरील एका भक्त आणि ब्राह्मण मित्राला भेटण्यासाठी आले. हे ब्राह्मण अतिशय सज्जन आणि धार्मिक होता, पण त्यांचे वैवाहिक जीवन सुखी नव्हते. त्याचे घर नेहमी कलहाने भरलेले होते. भगवान कार्तिक यांनी त्याला विचारले, मित्रा, तू इतका दुःखी का आहेस? तुझ्या घरात नेहमी वाद का असतात? ब्राह्मणाने सांगितले की त्याचे वैवाहिक जीवन सुखी नाही. घरात नेहमीच वाद आणि कलह होत असे. त्याची पत्नी त्याला कधीच समजत नव्हती आणि त्यांच्या संसारात कधीच शांतता नव्हती. त्यांच्या मुलाबाळांवरही त्याचा परिणाम होत होता. त्याचा दुःखी संसार पाहून भगवान कार्तिक यांनी त्याला सोळा सोमवाराचे व्रत करण्याचे महत्त्व सांगितले. त्यांनी सांगितलं की हे व्रत केल्याने तुझे मन शांत होईल, तुझ्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुझ्या पत्नीचे मन बदलून तुमच्यामध्ये प्रेम आणि सलोखा निर्माण होईल. मित्राने ब मित्रांनो, भगवान कार्तिकांचे बोलणे ऐकले आणि पूर्ण भक्तिभावाने व्रत सुरू केला. पहिल्या सोमवारी त्याला एक वेगळी शांती जाणवली. त्याची पत्नी त्याच्यावर अधिक लक्ष देऊ लागली आणि त्यांना एकमेकांशी संवाद साधायला मदत झाली. सोळा सोमवार पूर्ण झाल्यावर त्याच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल झाला. त्याची पत्नी त्याला अधिक समजू लागली. त्यांच्यातील वाद थांबले आणि त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी झाले. राणी सुरुची आणि तिचा पश्चाताप आता पाहूया.
एके दिवशी राजा सुकीर्ती आणि राणी सुरुची यांनी मिळून सोळा सोमवारचे व्रत करण्याचे ठरवले. व्रताच्या दिवशी राणीने प्रसाद म्हणून चुरमा तयार केला. त्याचवेळी एक गरीब आणि वृद्ध ब्राह्मण तिच्या दारात आला आणि त्याने प्रसाद मागितला. पण राणीला घाई होती आणि तिला असे वाटले की ब्राह्मणाला प्रसाद दिल्याने तिला उशीर होईल. तिने ब्राह्मणाला प्रसाद दिला नाही आणि त्याला वाट वाटेला लावले. राणीच्या या चुकीमुळे भगवान शिव रागवल्यासारखे झाले. त्या दिवसापासून राजा आणि राणीच्या आयुष्यात अनेक दुर्दैवी घटना घडल्या. राजा आपले राज्य हरवून बसला. त्याची सर्व धनसंपत्ती आणि ऐश्वर्य हिरावले गेले. त्यांना जंगलात आश्रय घ्यावा लागला. त्या संकटात राणीला आपल्या चुकीची जाणीव झाली. तिला आठवले की तिने एका ब्राह्मणाचा अपमान केला होता आणि तिला आपल्या चुकीचा पश्चाताप झाला. तिने राजाला आपली चूक सांगितली आणि राजानेही तिला पुन्हा सोळा सोमवारचे व्रत सुरू करण्याचा सल्ला दिला. राणीने पुन्हा एकदा पूर्ण श्रद्धेने व्रत सुरू केले. ती जंगलात राहूनही रोज शिवलिंगाची पूजा करू लागली. तिची भक्ती आणि पश्चाताप पाहून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी राजाला स्वप्नात येऊन दर्शन दिलं आणि सांगितलं, तुमच्या राज्यात परत जा, तुम्हाला तुमचे हरवलेले राज्य आणि वैभव पुन्हा मिळेल. सकाळी राजा आणि राणी आपल्या राज्यात परत आले. पाहता पाहता त्यांना त्यांचे हरवलेले राज्य, धनसंपत्ती आणि ऐश्वर्य सर्व काही परत मिळाले. या घटनेनंतर राजा आणि राणीने पुन्हा कधीही कुणाचा अपमान केला नाही. तर मित्रांनो, सोळा सोमवारचे व्रत केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ते मनाला शांती देते, पश्चाताप करण्याची संधी देते आणि आयुष्यात आनंद, समृद्धी आणि यश आणते. जे कोणी हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करतात त्यांच्यावर भगवान शिव आणि माता पार्वतीची सदैव कृपा राहते. हे व्रत आपल्याला हे शिकवतं की आपल्या कर्माचं फळ आपल्याला मिळतं आणि चांगल्या कर्मामुळे आपले जीवन निश्चित सुखी होते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही सो सोळा सोमवारच्या व्रताची कथा? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन भावपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.